रवींद्र आरळी तसेच संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या पॅनलला अधिकृत पाठिंबा देण्याची घोषणा जनसुराज्य शक्ती पक्षाचे जत तालुका अध्यक्ष बसवराज चिदानंद पाटील यांनी केली आहे या निर्णयामुळे जत नगर परिषदेत सक्षम पारदर्शक आणि विकासाभिमुख प्रशासन उभं नाही असा विश्वास बसवराज पाटील यांनी व्यक्त केला तसेच जत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एकजुटीनं काम करण्याचा दृढ निश्चयही यावेळी करण्यात आला जतच्या जनतेनं विकासाच्या प्रवासात भाजप जनसुराज्य यांच्या संयुक्त पॅनलला मोठ्या संख्येनं साथ द्यावी असं आवाहन बसवराज चिदानंद पाटील यांनी माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांची सदिच्छा भेट घेऊन जत नगर परिषद निवडणुकीत भाजप पॅनलला पाठिंबा जाहीर केला यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार डॉक्टर विनय कोरे सावरकर यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून या निर्णयाचं स्वागत केले या दोन्ही नेत्यांनी जत नगर परिषद विकासासाठी एकत्रितपणे कार्य करण्याचा विश्वास व्यक्त केला यावेळी सरदार पाटील सुनील पवार डॉक्टर सार्थक हिट्टी रवींद्र शेगावे चंद्रकांत गुडोडगे श्रुती हिट्टी यांच्यासह भाजपा जनसुराज्य पदाधिकारी उपस्थित होते आज रोजी जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही जनस्वराज्य शक्ती पक्षाच्या वतीने आमचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय साहेब तसेच प्रदेश अध्यक्ष समीदाता कदम यांच्या आदेशाप्रमाणे आणि जत तालुक्यातील लोकप्रिय आमदार गोपीचंद प्रळकर साहेब आणि आता नगर परिषदेचे उमेदवार डॉक्टर साहेब यांच्या विकासात्मक धोरणाला आम्ही पाठिंबा देऊन या निवडणुकीमध्ये सर्व जनसुराज शक्तीचे कार्यकर्ते मोठ्या ताकदीने भारतीय जनता पक्षाबरोबर कार्यरत राहतील आणि विजय गुलाल उदळण्यापर्यंत शेवटपर्यंत आम्ही आमदार गोपीचंद साहेब साहेबांनी डॉक्टर साहेबांच्या सोबत म्हणून या ठिकाणी जाहीर करतो